गजान नरे देव गजा देव मी अख्खा डीएनए विठ्ठल म पांसात मला असं वाटतं रेड कार्पेट वर पहिल्यांदा कोणीतरी अशा अटायर मध्ये आला असेल इथवर यायला मला अनेक वर्ष लागली देव गजा देव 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 गजानन रे अनवंदितो देव गजानन रे अनवंदितो देव गजानन रे <laughs> गणेशोत्सव आहे हा अटायर गोंधळातला आहे आणि जांभूळाख्यानातला आहे आणि जांभोळाख्यानातला आत्ता मी जो सादर केला तो गण होता है। बाबाची आठवण येते सगळ्यांचीच आठवण येते आणि गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मग तो गोंधळातला असेल तो वाघ्यामुरळीतला असेल तो तमाशातला असेल तो आ, तो नमन आपल्या कोकणातला असेल गणपतीचे अनेक रूप जशी आहेत तशी कल्चर आणि आपली संस्कृती वेगळी वेगळी तर त्या वेगळ्या संस्कृतीमधला गणपती आज सादर होणार आहे जेव्हा जेव्हा मी हा अंगरखा चढवतो तेव्हा मी माझा नसतो कारण मी अख्खा डी एन ए विठ्ठलमापांचा त्याच्यामुळे आणि खूप खूप सुखद वाटतं कारण आपल्या आपल्या ज्या संस्कृतीचं ओझ जे आहे ते मला जाणवत असतं आणि ते आपण घेऊन पुढे जायचं आहे याची एक जाणीव असते आणि ती खूप मोठी आहे ते पैशापेक्षा प्रसिद्धीपेक्षा खूप मोठी आहे कारण ती आपली संस्कृती खूप मोठी आहे आणि त्याच्यामुळे ती पुढे घेऊन जाताना जबाबदारी आणि तुमच्यासारखी मंडळी आणि रसिका मंडळी हे आम्हाला नेहमी बळ देतात त्याच्यामुळे मजा आता आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे सगळीकडेच व्हायचं तेव्हा तर आमचे सांस्कृतिक कार्यक्रम कन्नमॉर नगरमधले आम्ही सगळे मुलं एक नाटक कार्यक्रम असा घेऊन दुसऱ्या म्हणजे दोन नंबर कन्नमवार नगर दोन कन्नमॉर नगर एक असं असे आम्हाला आमंत्रण असायची आणि तिथे जाऊन आम्ही श्रावण बाल हजात काशी अशी मुलं आम्ही चड्ड्या घालून म्हणजे तो जो बाल्या डान्स आहे तो आम्ही करायचो ते त्या आठवणी आहेत मग त्यानंतर थोडा जरा मोठा झालो आणि गणेशोत्सवामध्ये हिंदी गाणं गायला मी सुरुवात केली दहा बारा वर्षाचा असेल तेव्हा मी ऑर्केस्ट्रामधनं गाणी गायचो तिथे तर ती सगळी आठवणी त्या सगळ्या आठवणी येतात तो आत्तापर्यंतचा मला असं वाटतं रार रेड कार्पेटवर पहिल्यांदा कोणीतरी अशा अटायरमध्ये आला असेल असं मला तरी वाटतं आणि इथवर यायला मला अनेक वर्षे लागली आणि मी स्टार प्रवाहाचा खूप आभारी आहे इथे सगळेच स्टारने सगळ्यांना स्टार केलं आहे त्याच्यामुळे मी हे छोटासा कुठेतरी एक छोटा तारा <laughs> आणि खूप आनंद होतो आहे आज गणेशोत्सव साजरा होतो आहे खूपच मजा आहे खूपच मजा आहे मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला